कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणणार नाही ते बरेच वर्ष माझ्या तोंडात आहे परंतु तुमचं सर्वांचं मी स्वागत कर करतो खर तर आपल्याला ह्या ठिकाणी तात्काळ किंवा लगेच आपल्याला या ठिकाणी बोलण्याचं कारणच तसं आहे काल आजच आता थोड्या वेळापूर्वी सोशल मीडियावरती माझे माझ्या आणि सगळे जिल्हाध्यक्ष संतोजी नलावडे अविनाशी सौंदळकर आणि सुबोधजी जाधव रायगड रत्नागिरी जिल्हाध्यक्ष यांची पक्षातन हकालपट्टी करण्यासंदर्भातलं किंवा बडतर्फ करण्यासंदर्भातलं पत्र वाचलं मी वाचलं हे अतिशय मला दुःख झालं या सगळ्या गोष्टीच खर तर हे पत्र माझ्यासमोर आहे माझ्या वीस वर्षाच्या निष्ठेच सर्टिफिकेट आहे गेली वीस वर्ष आणि त्यापूर्वी विद्यार्थी सेनेमध्ये बारा वर्ष असं तीस वर्ष आयुष्याची मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या चरणी या ठिकाणी अर्पण केली होती आणि अनेक आंदोलन असतील अनेक मोर्चे असतील अनेक जेलवारे असतील ज्या संदर्भात मी सातत्यानं अग्रेसर सा राहिलेला किंवा त्या संदर्भात मी रस्त्यावरती उतरलेलो आहे पक्षाला देखील सातत्यानं यश मिळवून मिळवून देण्याचा माझा या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये प्रयत्न राहिला आहे या कोकणामध्ये पक्षाची बीज हे प्रत्येक घरात रुजवलेली आहेत खेड नगरपालिका सातत्यानं पंधरा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे राहिलेली आहे जनतेतनं थेट नगराध्यक्ष देखील निवडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आलेला आहे पंचायत समितीचे सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सदस्य निवडून आलेले आहेत दापोलीमध्ये दापोली नगरपंचायतीमधले नगरसेवक देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले होते चिपळूण नगरपालिकेमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा त्याकडे रोवला गेलेला आहे आणि सातत्यानं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यायने कोकणामध्ये संघटन वाढवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे पक्ष पक्ष म्हणून या कोकणावरती आलेले संकट असतील किंवा या कोकणावरती झालेला आघात असतील या संदर्भात मी सतत लोकांशी जोडून राहिलेलो आहे कोरोना महामारीमध्ये राजसाहेबांना आदर्श वाटेल असं काम मी या कोकणामध्ये लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये जीवाची न करता केलेलं आहे याची कोकणची जनता साक्ष आहे आणि म्हणून या सगळ्या लोकसेवेच्या माध्यमात पक्ष तळागाळापर्यंत जावा पक्ष रुजावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार निवडून यावा ही भूमिका माझी होती खर तर माझ्या ह्या आजच्या पडतर्फीचं मी जर कारण कारणमीमांचा मी जर केली तर मला असं कळलं की मी भाजपाच्या काही लोकांना नेत्यांना मी भेटत होतो आणि म्हणून माझा पक्षप्रवेश त्या पक्षात होतो काय अशा पद्धतीची काही भावना निर्माण झाली आणि मग त्याच्या अनुषंगाने माझी हकालपट्टी झालेली आहे खर तर असा कोणताही हेतू माझ्या मनात नव्हता मी काल या कोकणाचे आपले मंत्री नितेशजी राणे यांच्याकडे भेटलो हे सत्य आहे त्याला कारणही तसच आहे आमच्या पुण्यामधले आमचे माझे सहकारी गणेशजी पाटील तिथल्या राजकीय परिस्थितीमुळे त्यांची तडीपारी काढलेली होती त्यांना तडीपारी ह्या गणेशोत्सवामध्ये करणार होते त्याला जेलमध्ये टाकणार होते ती तडीपारी रद्द करण्यासंदर्भात मी आदरणीय नितेशजी राणे यांची भेट घेतली तरी तात्काळ तिथल्या एसपी ना आणि आयजी ला फोन लावून ही तडीपारी थांबवा अशा पद्धतीचं त्यांना विनंती केली किंवा सांगितलं आणि आज त्यांची तडीपारी थांबलेली आहे हे गणेशजी पाटील यांना देखील विचारू शकता आणि अशी अनेक कामं जी मंत्रालय स्तरावरती असतात ती पक्षाची सत्ता नसल्या कारणाने त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटावं आणि आपल्या आप पक्षाचं काम करावं ही भूमिका माझी सातत्याने राहिलेली आहे आणि म्हणून मी अनेक कार्यकर्त्यांना परस्पर त्या ठिकाणी घेत जाऊन तिथली कामं करून घेतलेली आहेत मी विकास कामा संदर्भात ज्या ज्या वेळेला आपल्या नगरपालिका होत्या त्यावेळेला तिथल्या नागरिकांच्या संदर्भातल्या विकास कामाच्या काही योजना होत्या या संदर्भात सातत्यानं मंत्रालयामध्ये भेटत राहिलेलो आहे कारण ही एकमेव अशी आपली नगरपालिका होती जी विरोधामध्ये होती सत्तेमध्ये नव्हती आणि म्हणून आपल्या लोकांशी आपल्या वास्ता असल्या कारण किंवा लोकांशी आपला शब्द असल्याकारणाने तो विकास होणं महत्वाचा असल्या कारणे त्यांना भेटणं अपेक्षित होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी भेटत होतो मला वाटतं या संदर्भातच गैरसमज निर्माण खर्च झालं झाले असावेत असं मला वाटतं आणि म्हणून गेल्या दोन महिन्यापासून मी ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा करण्यासंदर्भात सन्मानिय या राजसाहेब यांची भेट मागत होतो मी पक्षातल्या अनेक नेत्यांना मी माझा फोन केला अनेक नेत्यांना भेटलो आणि मी विनंती करत होतो त्याला सांगत होतो की मला राजसाहेबांची मला भेट घालून द्या परंतु गेल्या दोन महिन्यामध्ये मला या ठिकाणी भेट मिळाली नाही हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं आहे असं मी समजतो आणि म्हणून या कोकणामध्ये अनेक समस्या असताना त्याचा खुलासा व्हायला पाहिजे काही मला शंका असतील तर दूर व्हायला पाहिजे आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये या ज्या पत्रावर जे दोन आमचे नेते आहेत संदीपजी देशपांडे आणि आमचे अविनाशजी जाधव यांच्याकडेच माझे सातत्याने माझी भेटीसाठी मी जात होतो ते देखील प्रयत्न करत होते त्यांना देखील त्या प्रयत्नानं यश येत नव्हतं कदाचित साहेब तुला मिळावेला भेटतील अशा पद्धतीने सांगितलं तरी देखील मी वाट पाहिली परंतु आज ताग्यात त्या ठिकाणी ता यश आलं नाही हे माझं दुर्दैव आहे परंतु मला वाटतं साहेबांनी हे पत्र काढलेलं आहे साहेबांच्या स्व अक्षात असत तर हे बरं वाटलं नसतं परंतु जो साहेबांनी काढला अशा पद्धतीचं माझ्या मनात झालं असत परंतु त्यामध्ये त्यामध्ये उल्लेख आहे की पक्षाच्या धोरणासंदर्भात उल्लंघन केलं तर मला अजित अजित अजून कळत नाही की पक्षविरोधी काय भूमिका घेतली त्या पक्षविरोधात मी काय का काम केलं मी कुठल्याही पक्षाच्या धोरणाविरोधात किंवा पक्षाच्या चौकटीबाहेर मी कधी काम केलं असं मला वाटत नाही किंवा तसं मला केलेलं मला असं मला माझ्या कुठे कधी मला माझ्या मनामध्ये नव्हतं माझा प्रवास हा शिवसेना ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीस वर्षाचा आहे आणि उल्लंघन केलं तर मी उल्लंघन काय केलं मी मी पक्ष वळवण्यासाठी दोन दोन मंत्र्यांना अंगावरती घेतलं त्यांच्याशी वैर पत्करलं जेलवाड्या पत्करल्या मला या ठिकाणी मला नगरपरिषद नगराध्यक्ष असताना सहा वर्षासाठी मला निलंबित केलं गेलं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असल्यामुळेच से या ठिकाणी मला निलंबित केलं गेलं आज देखील मला नगरपालिकेची निवडणूक लढता येऊ शकत नाही ते कोर्टात प्रकरण आहे परंतु माझं राजकीय नुकसान माझं कौटुंबिक नुकसान माझं व्यावसायिक नुकसान हे करत असताना देखील फक्त एक उडाशी ध्येय होत की हा पक्ष कोकणात वाढावा कारण हा कोकण हा कायमस्वरूपी ठाकरेंच्या पाठी राहिलेला होता आणि म्हणून मला वाटत होतं की बाळासाहेबांनंतरची माझी जी काही संघटना आहे ती संघटना या कोकणामध्ये यश प्राप्त करेल त्यासाठी माझी धडपड होती मला वाटतं ही धडपड माझी अर्धवट राहिली माझ्या रेल्वेचं इंजिन या ठिकाणी थांबलं असं मला या ठिकाणी वाटतंय हे दुःख या ठिकाणी सांगण्यासाठी मी आज आपल्याला सर्वांना बोलवलेली आहे खर तर मला साहेबांना सांगणार की साहेब आपण खूप घाई केली या संदर्भात तुमचा वीस वर्षाचा सिलेदार आज अशा पद्धतीची पत्रकार परिषद घ्यावी लागते अ याच वाईट वाटत आहे परंतु आलेल्या प्रसंगाला तोंड द्यायचं हे राजसाहेबांनी शिक शिकवलेलं आहे आणि म्हणून मी आलेल्या प्रसंगाला दिना तोंड देईन एक मला या ठिकाणी सांगाव असं वाटतं की हे सगळे माझे माझे सहकारी आज माझ्या बरोबर आहेत ज्यांना मी घडवलंय ज्यांना मी ह्या राजकारणामध्ये आणलंय हे सगळे सहकार्य माझ्या आनंद आहे परंतु राज साहेब तुम्ही कालही मनात होतात आजही आहात आणि भविष्यात देखील असं या ठिकाणी सांगतो धन्यवाद आता काही दिवसांपासून आपण भाजपमध्ये जाणार सोशल माध्यमांवरती आहे आणि एका बाजूला ही आपल्यावरती झालेली कारवाई आता आपलं पुढचं जे पाऊल आहे राजकीय बघा आजचं एक पत्र पाहून या ठिकाणी आहे पत्र मला अपेक्षित नव्हतं आता आज पक्षातनं आम्हाला बडतर्प केलेला आहे आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारी सगळी मंडळी आहोत त्यामुळे आम्ही घेतलेला हातातले शिवधनुष्य आम्ही हे काय अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिवाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केले नाही परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल किंवा काही निर्णय घेतला असेल नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकार्यांना या ठिकाणी मी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन ढाण्या म्हणून आपल्या पाहिलं जातं सर्वच पूर्ण महाराष्ट्राला तुमचा चेहरा परिचित आहे काही दिवसांपूर्वी आपल्याला उदय एकनाथ शिंदे यांच्या गटाने सुद्धा आपल्याला ऑफर दिली तुम्हाला उभाटाकडून सुद्धा ऑफर आहे आणि सर्वच मोठ्या राजकीय पक्षाकडून तुम्हाला ऑफर आहे आता भाजप कडून सुद्धा असं सांगितलं जाते की एक नवीन चेहरा मिळण्यासाठी प्रयत्न केला जातो तर एकंदरीत बघा प्रत्येक पक्षाला प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो त्या पद्धतीच्या स्टेटमेंट होत्या त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले परंतु असा कुठलाच मनामध्ये माझ्या विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे परंतु या राहील अशी मला या ठिकाणी खात्री आहे त्याच संदर्भात सांगतो की ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये माझी आणि साहेबांची भेट झालेली नाही, ना नाही।, हो नाही मी प्रयत्न करत होतो परंतु भेट झाली नाही कदाचित ती झाली असती तर मला वाटतं आजच्या आज अशा पद्धतीला पत्र काढावं लागलं नसतं नाही असं काय मी म्हणणार नाही मी असं काय म्हणणार नाही की बा आता मी या पक्षापासून वेगळा झालोय म्हणून मी कोणाला काही बोलीन किंवा कोणाला काही असं नाही परंतु वीस वर्ष मी संघटनेशी निगडीत राहिलेला आहे आणि तीस वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो माझ्या सारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे